सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील खड्ड्यांचा मुद्दा चांगलाच चर्चेत असताना आज राज्याचे मंत्री गिरीश महाजन स्वतःच रस्त्यावर उतरलेत. खड्डे बुजवण्याचं काम नेमकं कसं सुरू आहे आणि नागरिकांना यातून दिलासा मिळतोय का हे पाहण्यासाठी त्यांनी थेट पाहणी केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकच्या रस्त्यांची पाहणी करत अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी ठेकेदार आणि पालिका अभियंत्यांना स्पष्ट सूचना दिल्यात. फक्त खड्डे बुजवण्याचं नाटक नको, तर दर्जेदार टिकाऊ काम हवंय. त्यांनी सांगितलं की कामाच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष झालं तर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होईल. तर अचानक केलेल्या पाहणीमुळे अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली आहे. खड्डे बुजवायचे म्हणून नुसते बुजवून उंचवटे करू नका, क्वालिटीचं काम करा आणि यापुढे अशाच दर्जेदार कामांना प्राधान्य द्या, असं मंत्री गिरीश महाजन म्हणाले.
कामाच्या क्वालिटीबद्दल सुद्धा इथं टाकायचं म्हणून मग तिथे उंच झालं, परत तिथे गाडी दणका मार, असं होता कामा नये. क्वालिटीचं काम करा. तर मी त्यांना ते काढायला लावलेलं आहे, ते क्वालिटीचं काम करा, ते कमी करून लेवल आली पाहिजे रस्त्याची, माझं हे म्हणणं आहे. हे नुसते खड्डे बुजवायचे म्हणून ते खड्डे बुजवायचे आणि अजून तिथे उंचवटे करायचे, असं काम होता कामा नये. मी मागे सांगितलं, आजही त्यांना सांगितलं आणि यापुढे ते काळजी घेतील आणि क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसेल. पण यानंतर लगेच आम्ही आता सिमेंटच्या कामांना सुरुवात करतोय, रस्त्यांच्या कामांना सुरुवात करतोय. बहुतेक एक 15-20 दिवसामध्ये टेंडरचा फायनल होईल आणि त्यानंतर लगेच एक 15-20 दिवसामध्ये आम्ही या कामाला सुरुवात करतो. मला वाटतं रस्त्यामुळे पण खूप वाहतुकीला त्रास होतो, आपल्याला कल्पना असेल, गाड्या थांबतात, लोक जातात, मग कोणी इकडनं घुसतो, कोणी तिकडनं जातो. मला वाटतं एकदा रस्ते क्लिअर झाले की ते सुद्धा क्लिअर होईल. पण शहर वाहतुकीच्या बाबतीमध्ये अतिक्रमण जे सध्या आहे ते पूर्ण साफ करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. आपण बघता दररोज सगळे JCB, Poclain घेऊन, ट्रॅक्टर घेऊन आमची लोकं सगळे टपऱ्या असतील अनधिकृत त्या ठिकाणी टाकलेले मोठमोठे शेड आहे एका टपरीच्या बाजूला, मग तिथे मग अवैध धंदे होतात, रिकामे कामं होतात आणि त्यामुळे अडचण काही ठिकाणी निर्माण झालेली आहे. पोलीस आता अलर्ट मोडवर तुम्ही बघतात आणि म्हणून आता सगळ्या शहरातले अतिक्रमण जे या वाहतुकीला अडचणीचे ठरलेले आहेत ते आम्ही सगळे काढतो आहोत.
तर नाशिकमधील खड्डे हा केवळ चर्चेचा नाही तर कृतीचा विषय बनलाय. मंत्री गिरीश महाजन यांच्या या थेट पाहणीनंतर आता शहरातल्या रस्त्यांच्या दर्जाबाबत काहीतरी बदल दिसेल का हे पाहण्याचा उत्सुकतेचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिक मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.